सीताराम येचुरी यांना आपण सगळेजण श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो. खर तर 72 वयाच्या वर्षी त्यांनी आपल्यातून जावं हे तुम्हा आम्हाला कोणालाही न पटणार आहे. अजून अनेक काळ ते आपल्या देशासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी ते काम करत राहावे अशी सगळ्यांची मनापासून इच्छा होती.
12वीपासून तर राजकीय थोडंफार काय जे समजायला लागलं त्या काळापासून सीताराम येचुरी साहेबांना आम्ही फॉलो करायचो. कॉलेजमध्ये आम्ही समजा NSUI युवक काँग्रेस असे आमची परंपरा असेल तरी
सीताराम येचुरी यांचं राज्यसभेतलं भाषण
अभी इधर ले किसको किसको ले मत अभी.
हे खऱ्या अर्थानं आम्हाला प्रेरणा द्यायचं. अनेक राज्यसभेच्या सदस्यांचं भाषण ऐकत असताना समाजातल्या शेवटच्या तळागाळातले प्रश्न जर कोणी राज्यसभेमध्ये मांडत असेल तर ते कॉम्रेड सीताराम येचुरी मांडायचे आणि ते म्हणून आमच्या आयडॉल जात. आणि खरं तर मला आठवतं की ज्यावेळेस UPAचं सरकार या देशामध्ये आलं आणि सगळ्यांना जोडून घेण्याचा मधला जो दुवा असतो त्याच्यामध्ये किती काही राहिलं, भांडणं राहिली, काही राहिलं, मतभेद राहिले, पण मनभिन्नता होऊ नये आणि सगळ्यांनी एकत्रित जाऊन
देशासाठी काम करायचं. त्याचे पवार साहेब त्याचा अनेक अनुभव सांगतील आपल्याला, पण मी जे काही दुरून पाहत होतो तर UPAचं सरकार संयुक्तपणे या देशासाठी चालावं आणि सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम कॉम्रेड सीताराम येचुरी साहेब करायचे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.